येवल्यात अतिक्रमण विरोधी कारवाईला सुरुवात. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती व ब्रिक्स ह्युमन राईट्स समितीचा दणका. येवला, अहिल्यानगर मनमाड आणि संभाजीनगर नाशिक महामार्गावरील वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या अतिक्रमणांवर अखेर येवला नगर परिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने कारवाईला सुरुवात केली आहे. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती आणि ब्रिक्स ह्युमन राईट्स समितीच्या आत्मदहनाच्या इशाऱ्यामुळे आणि आक्रमक भूमिकेमुळे प्रशासनाने तातडीने ही कारवाई सुरू केली. येवला येथील विंचुरफुली हे ठिकाण गेल्या काही दिवसांपासून अपघाताचे केंद्र बनले होते, ज्यात अनेक नागरिकांना आपला जीव गमवावा लागला. याच पार्श्वभूमीवर अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीने नगरपालिकेला व बांधकाम विभागाला अतिक्रमणांविरोधात निवेदन दिले होते. आत्मदहनाचा इशारा आणि त्वरित प्रशासकीय कार्यवाही. आज दिनांक ऑक्टोबर 10 रोजी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती आणि ब्रिक्स ह्युमन राईट्स समितीचे पदाधिकारी अधिक आक्रमक झाले. त्यांनी नगर परिषदेसमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला आणि अधिकाऱ्यांसमोर तीव्र भूमिका मांडत आजच अतिक्रमण काढले पाहिजे डॅक्स अशी मागणी केली. या मागणीची प्रशासनाने गंभीर दखल घेत तत्काळ अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली. यावेळी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे प्रदेश अध्यक्ष तसेच नाशिक आणि चाळीसगाव जिल्ह्याचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. 15 ऑक्टोबरपर्यंतचा अल्टिमेटम. प्रशासनाने तातडीने कारवाई सुरू केली असली तरी संपूर्ण येवल्यातील अतिक्रमण बुधवार ऑक्टोबर 15पर्यंत पूर्णपणे काढले नाही तर अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती व ब्रिक्स ह्युमन राईट्स समिती तीव्र आंदोलन करेल, असा सज्जड इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुनील जाधव, राष्ट्रीय समन्वयक हितेश दाभाडे, उत्तर महाराष्ट्र महिला अध्यक्ष निर्मला बुल्हे, ब्रिक्स ह्युमन राईट्स जिल्हाध्यक्ष गोरख अहिरे यांच्यासह नाशिक, निफाड, चाळीसगाव आणि येवला तालुक्याचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा.
तर त्यांनी अतिक्रमणाचा कुठलाही निर्णय घेतला नाही आणि कुठलंही अतिक्रमण काढलं नाही तर 2 दिवसानंतर कोणालाही न सांगता मी परत नगरपालिकेसमोर आत्मदहन, पेट्रोल डिझेल जे मला मिळेल ते घेऊन माझ्या स्वतःचा स्वतः मी आत्मदहन करणार आहे, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.